वरती त्यापासून.
नाही नाही, हा रोड वेगळा आहे, तो रोड वेगळा आहे.
मागच्या.
आता हा रोड खंडाळवरून एसट्या येते.
हे पकडा जरा, पकडा पट.
हा, पण आधी घाटधरण मग हे हॉल आहे ना.
हा, मग जवळ आहे अगं घाटदऱ्यापासून, एवढं लांब नाही काय.
अरे
आता
तेच वे.
चला,
संध्याकाळी स्टेटस.
मनपूर्वक स्वागत. आयोजन कमिटीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती. त्याचबरोबर खंडाळा नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक शैलेशदादा वागळे आपलंही शुभ आगमन मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर खंडाळा तळाव सुधार कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य अमोल भाऊ वागळे आपलंही शुभ आगमन मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर सन्मान्य उद्योजक संकेतदादा बागडे आपलंही शुभ आगमन मनपूर्वक स्वागत. सुखेड, बोरी, निंबोडी, कोपर्डे संपूर्ण या पंचक्रोशीतील सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक फौजी हनुमंतराव लिमत आपले या ठिकाणी शुभागमन मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्वांनी स्थानापन्न व्हा. अनेक मान्यवर मंडळी, त्याचबरोबर मयूर उद्योग समूहाचे मालक मयूर शेठ धमाल साहेबराव मध्ये चेहरे बरोबर दिसणार नाही. कार्यकर्त्यांनी ज्यांना माहीत आहेत तरुण कार्यकर्त्यांना व्यासपीठावरती यायचंय. पवार, भारतीय पोस्ट खाते, आपले शुभागमन मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजचा प्रत्येकाला वाटतंय की इतक्या त्याचबरोबर सन्माननीय पोलीस पाटील, कृषी विभाग, आपले या ठिकाणी शुभागमन मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर विठ्ठलराव जाधव नाना, माजी सेवानिवृत्त कृषी अधिकारी यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. मनपूर्वक हार्दिक स्वागत. धमाल, आपले शुभागमन मनपूर्वक स्वागत. मध्ये नाव मग बाकीचं आपल्याला प्रबोधन झालं पाहिजे. त्यामुळे मी आपल्या समोर आता रोज रोज माईक आखाडा.